धम्मदीक्षेचे दोन प्रकार. भगवान बुद्धांच्या धम्मदीक्षेच्या योजनेत धम्मदीक्षेला दोन अर्थ आहेत. प्रथम दीक्षा ही भिक्खूची, ज्याला सामूहिक रूपाने संघ म्हटले जाते, हा एक अर्थ. दुसरी दीक्षा उपासकाची दीक्षा होय, म्हणजेच गृहस्थ बौद्धाची, हा दुसरा अर्थ होय. भिक्खू आणि उपासक यांच्या जीवनमार्गात मुख्य भेद चार बाबींबाबत आहे. एक, उपासक हा गृहस्थच राहतो. भिक्खू हा गृहहीन भटकणारा परिव्राजक बनतो. उपासक आणि भिक्खू या दोघांनाही काही नियमांचे पालन करावे लागते. भिक्खूंच्या बाबतीत ते नियम म्हणजे प्रतिज्ञा असतात. त्या नियमांचे उल्लंघन दंडनीय ठरते. उपासकांच्या बाबतीत हे नियम म्हणजे शील होत. त्याने आपल्या सामर्थ्यानुसार त्या शीलांचे जास्तीत जास्त पालन करावयाचे असते. उपासकाला संपत्ती बाळगता येते, भिक्खूला ती बाळग.